कोणी उपस्थित राहिले नाही स्वतः कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपण्यासाठी किंवा त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी रायगडावर जात नाहीत कारण तिथे चालायला लागतं मग अमित शहा साहेब तिथं आले चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झाला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा फक्त महाराष्ट्राने नाही तर जगानं सांभाळला पाहिजे ही भूमिका तिथं मांडली देशाचा आराध्य दैवत आहे असा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांचा केला पण काही लोकांना कुठेतरी बदनामी करण्याची हौसच असते आणि तुम्हाला ते त्याला भेटण्याची असते त्याच्यामुळे त्याच्यावर मी आणि काय बोललो एकनाथ शिंदे जवळपास एकना शिंदे साहेबांनी अमित शहा साहेबांची भेट घेतलेली आहे मी सध्याकाळी एकनाथ शिंदे साहेबांना भेटणार आहे ते एक तास का भेटले त्याच्यातले काही किस्से जर त्यांनी मला सांगितले तर उद्या पत्रकार परिषदेत मी नक्की सांगेल मला असं वाटतं की त्यांची दोघांची अतिशय महत्वाची महाराष्ट्राच्या जडणगडणीसाठी भेट होती त्याच्यामुळे त्याचा अर्थ कोणी वेगवेगळे लावले तो पण लवकरात लवकर सुटेल मला असं वाटतं या महाराष्ट्रातला राजकीय भूकंप वीस जून दोन हजार बावीस ला झालेला आहे त्याच्यामुळे परत परत राजकीय भूकंप आता काय होणार काय राहिलंय काय भूकंप करण्यासारखं राहिलंय काय काँग्रेसचा जिथं एकही ग्रामपंचायत सदस्य नाही अशा माणसाला कोकणापर्यंत प्रवेश करून कोकणामध्ये आम्ही आता युबीटी वाढवणार आहे अशा सांगणाऱ्या लोकांना मी उत्तर देणार म्हणजे फारच त्यांना मोठं केल्यासारखं आहे त्याच्यामुळे त्यांची काँग्रेस बरोबर साथ आहे जसं काँग्रेसची वाट लागली तशी काँग्रेसच्या लोकांना शिवसेनेची म्हणजे युबीटीची खच्चीकरण आहे त्यांना राजकारणात संपवायचं आहे आणि म्हणूनच काँग्रेस त्यांच्या सोबत आहे उद्धव ठाकरे कोणाकडेही तक्रार करणं एवढं आमचं नेतृत्व मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब दुबळे नाही सगळ्या सूत्रांकडच्या बातम्या आहेत स्वतः अजितदादांनी याच्यावर स्टेटमेंट दिलेली आहे की असं होणार नाही त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचा सा स्वभाव तक्रार करण्याचा नाही आहे हे तुम्ही वीस जून ला बघितलेलं आहे त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचं सा नेतृत्व हे धाडसी आहे ते कर्तृत्ववान आहेत आणि कर्तृत्ववान व्यक्तीला दुसऱ्याची तक्रार करण्याची काही आवश्यकता नाही उद्धव ठाकरे सोळा तारखेपासून राज्यव्यापी दौरा सुरू होतो कोकणात येणार आहेत त्याला शुभेच्छा पालकमंत्री पदाचा तिढा आणि अमित शहा साहेबांची तटकरे साहेबांच्या भेट हे दोन भिन्न गोष्टी आहेत पहिली गोष्ट हा राजकीय संस्कार आहे एखाद्या लोकप्रतिनिधीने जर अलायन्स मधल्या जेवायला होतं तो नाश्त्याला बोलवल तर आपण सगळेच जातो त्याचं राजकारण करण्याची काही आवश्यकता नाही आणि डायनिंग टेबलवर पालकमंत्री पदाचा तिढा सुटू शकतो हे जे कोणी कल्पना केलेली आहे त्या कल्पना शक्तीला मी प्रचंड दाद देतो आणि त्याचं कौतुक देखील करतो